नमस्कार मी सध्या चिपळूण तालुक्यामधील मिरवणे गावामध्ये उभा आहे या मिरवणे गावातील रस्त्यांची अवस्था इथली बेकार झालेली की खूप बेकार झालेली या गावाला लगभग आजूबाजूला कमीत कमी, कमी खूप खेडे लागून आहे पण हा एकच रस्ता एकमेव की जो जिल्ह्याला व तालुक्याला मिळतो तिथून जाण्याचे मार्ग बी इथले गंभीर आहे की रस्त्याची गाडी जाण्याचं काम जा म्हटलं तर खूप रस्ता गंभीर झालेला इथला एखाद्या वेळेस जर एखादी रात्र जर म्हटलं इमर्जन्सी आली तर या रस्त्या त्यावेळेस जे पेशंट आहे त्याचाच मृत्यू जागेवरती सुंदेल पण हॉस्पिटलमध्ये नाही पोहोचणार ना। तर अशा प्रशासनाला व आमदार लोकांना इथला थोडीफार लाज वाटली पाहिजे त्यांनी हे रस्ते लक्षात घेऊन त्यांची थोडी दुरुस्त करावी व काही मालमत्ता हे करून थोडंफार हे करावं मी दाखवतो तुम्हाला या गावांच्या रस्त्यांची अवस्था कशी झालेली आहे